तर नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका गणू. तर मी आज जात होतो हदगाव येथे दत्तबर्डी यात्रेसाठी. तर मग काय, बसलो ना ऑटोमध्ये मित्रासोबत आणि आलो आपल्या धानोऱ्याच्या कयाधू नदीवर. तिथून आलो आपल्या मानोरी फाट्यावर. मग काय, तिथून सनन पिरिरी आपल्या मामानं हाणला ना ऑटो राव. पण तेवढ्यातच काय झालं, आलं ना राव आडव्या म्हशी. लावला ना मग आपल्या ऑटोवाल्या मामानं जाग्यावर ब्रेक. मग तिथून टाकला आपल्या मामानं हनुमान गेर आणि गाडी थेट सनन पिरिरी करत थेट हदगावमध्ये. मग काय, आलो ना राव आम्ही हदगावमध्ये आणि आता उतरायची बारी. मग ॲटोमधून खाली उतरलो, भरलं तिकीट आणि आमच्या ॲटोवाल्या मामाकडे नव्हती चिल्लर. तर मग काय, भरलं ना राव आपल्या मित्राचं पण तिकीट सोबत आणि थेट निघालो पायाने दत्तबर्डीकडे. गेलो ना राव पायानंच दत्तबर्डीवर. आमच्याकडे नव्हते पैसे. भाऊ म्हणला ऑटो करत, तर भावाला जाऊ दे म्हणलो, आपल्याकडे नाहीत पैसे, तर चल पायानंच जाऊ म्हणलं. तर भाऊ म्हणला हरकत नाही म्हणला, चल जाऊत म्हणला. तिथून आलो आम्ही थेट बर्डीच्या कमानीपाशी. आम्हाला वाटलं आता आली बर्डी. तर मग काय, भाऊनं बघलं तर आणि खूप रस्ता पार करायचा झाला. काय राव, आता आलं ना भाऊला टेन्शन. तर भाऊला म्हणलं जाऊ दे, हरकत नाही, चल जाऊत पायानं. आणि आम्ही मस्ती करत आलो ना राव बर्डीच्या जवळजवळ. आता तिथं बघलो तर गर्दी वाढतच चालली. मग आलो थेट डायरेक्ट मंदिराच्या गेटपाशी. मग काय, चलून चलून लागली आपल्या भाऊला ताण. भाऊनं घेतलं पाणी आणि पिऊ लागला. भाऊचं पाणी पिणं झालं की आम्ही थेट आलो मंदिरामध्ये. मंदिरामध्ये पाहतो तर काय, खूपच गर्दी ना राव. मग आलो आम्ही कसं तरी तिथून मधामध्ये आणि मधामध्ये बघत होतो तर खूपच गर्दी होती. मग काय, फायनली जाऊ दे म्हणलं, घेतलं ना भाऊ आपण पण दर्शन. दर्शन घेऊन झाल्यावर तर आम्ही बघत होतो मंदिराचा व्ह्यू. मंदिराचा व्ह्यू तर नंबर एकच होता.
काय आहे हे? किती सुंदर आहे सगळं.
मंदिराचा व्ह्यू बघून झाल्यावर थेट आलो आम्ही यात्रेमध्ये. यात्रेमध्ये बघतो तर काय, खूपच गर्दी आणि त्यात आमच्या भाऊला दिसला ना राव हे असा एवढा मोठा झुला. मग भाऊ म्हणला चल याच्यात बसूत आपण. नाही म्हणलो, आपल्याला भीती वाटते राव म्हणलो. मग भाऊ चिडवत मला म्हणला होता, हे तुझ्यासाठी बरं आहे म्हणला, हेच खेळ म्हणला तू. मग काय राव, लागली ना आपल्या चिडवायला लहान लेकरं होऊन, आपण त्या पेंडुलममध्ये बसलो नाही म्हणून. तर म्हणलं थांब भाऊ, तुला पण मी सांगतो. मग काय, भाऊला घेऊन बसलो या ब्रेक डान्समध्ये. मग काय, चालू झालं ना राव ब्रेक. मग भाऊची एवढी फाटली होती ना, खुशी के मारे उछल रहा था. झालं ना राव आमचं ब्रेक डान्स खेळणं. मग आलो आम्ही खाली दुसरीकडे. इथं बघतो तर काय, विमान उडायच्या जागी लटकत होता. तर चला मग म्हणलो आपण पण लटकूया यामध्ये, चल मग. मग काय, आपला भाऊ झाला रेडी आणि आम्ही बसलो. तेवढ्यात बघतो तर काय, हे दोघं येडेचाळे करत होते. मग यांची येडेचाळी संपले आणि झाला आपला सुरू. आता आली उडायची बारी. मग काय, आपल्या ऑटोवाल्या मामासारखा यानं पण टाकला ना हनुमान गिअर. कसा सनाना पिरिरी. फायनली आमचं झालं खेळून आणि भाऊ म्हणला ज्यूस प्यालो. आम्ही ज्यूस पिलो आणि समोर आलो. समोर बघतो तर काय, घ्या बघा तुम्ही.
हे बघून झाल्यावर आम्ही आलो जत्रेत फिरायला. फिरायला आल्यावर तर भाऊला घ्यायचं होतं काहीतरी त्याच्या मम्मीसाठी. फायनली आपल्या भाऊने घेतलं आणि आम्ही निघालो. आणि आम्ही आलो आईस्क्रीम खायला. आईस्क्रीम खाल्यावर मग काय राव, संपले ना सगळ्यापासले पैसे. मग काय, निघालो आपल्या थेट घरी. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.